जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत काही मोठा बदल होणार आहे. बदल काय असणार आहे, यामध्ये शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे, सोळाव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार आहे, कोणते शेतकरी यामध्ये पात्र असणार आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र असणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, शासनाच्या बऱ्याच काही योजना राबवण्यात येत आहे. वर्ग नोकरी वर्ग असेल यासाठी पेन्शन भत्ता असतो, त्यानंतर महागाई भत्ता असतो, अशा प्रमाणे मोठ्या प्रमाणात शासनाच्या माध्यमातून योजना ह्या राबवण्यात येत आहेत. याच्याचमध्ये पीएम किसान योजनेअंतर्गत सुद्धा आपल्याला वर्षाला सहा हजार रुपये हे दिले जात होते, परंतु शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात संकट ओढवले आहेत. सोयाबीन असेल, कापसाला भाव असेल, त्यानंतर शासकीय योजनेचा लाभ असेल, त्यानंतर मोठ्या प्रमाणात संकट असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, यातून शेतकरी कुठेतरी सावरला गेला पाहिजेत. आणि अर्थसंकल्प योजना ही राबवण्यात आलेली आहे. अर्थसंकल्प हे जाहीर करण्यात आलेले आहे. या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या काही हिताचे प्रश्न मांडण्यात आलेले, काही हिताचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि असं असताना पीएम किसान योजनेत योजनेअंतर्गत आपल्याला वर्षालाही सहा हजार रुपये दिले जात होते, म्हणजेच आपल्याला तीन टप्प्यात हे पैसे मिळत होते. चार महिन्यापोटी आपल्याला एकदा हे पैसे मिळत होते. खत बी बियाणे असेल याच्यासाठी आपल्याला हे पैसे उपयोगी पडत होते. आणि असं असताना शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात संकट ओढावलेले आहे आणि त्याचमध्ये काही शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात शासनाच्या माध्यमातून दिलासा द्यायला दिला जाणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसचे इलेक्शन सुद्धा जवळ येत आहे आणि असं असताना शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत मोठा दिलासा दिला जाणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना वर्षाला आपल्याला दोन हजार रुपये हे मिळत होते, म्हणजे वर्षाला सहा हजार रुपये हे आपल्याला दिले जात होते. दोन महिन्यापूर्वी त्याच्या पंधराव्या हप्त्याचं वितरण सुद्धा झालेलं आहे आणि आता सोळाव्या हप्त्याच्या वितरणासाठी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. जवळपास पंच्याण्णव लाख एवढे शेतकरी पात्र आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी पूर्ण झाल्या होत्या अशा शेतकऱ्यांचा सोळा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. जवळपास आपल्याला वर्षाला बारा हजार रुपये हे मिळत होते आणि आता याच्यात तीन हजाराची वाढ करण्यात आलेली आहे. वर्षाला आपल्याला परत तीन हजार रुपयाचे म्हणजेच पंधरा हजार रुपये हे रक्कम दिली जाणार आहे. याच्यासाठी एक विशिष्ट एक तारीख दिल्या जाईल आणि श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण होणार आहे. जे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि सोळाव्या हप्त्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. आज अर्थसंकल्प याच्यात सुद्धा याविषयी माहिती देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकरच डीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे डायरेक्ट खात्यावर जमा होणार आहेत. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय.